बघा छानपैकी बघू शकता, असं असं खुसखुशीत आहे छानपैकी.
Audio Jungle.
इथे मी अर्धा किलो साबुदाणा घेतलेला आहे, तो आता भाजून दळून घ्यायचा आहे. प्रकारे पाच सात मिनिटं तुम्ही साबुदाणा भाजायचा, म्हणजे जेणेकरून कुरकुरीत होईल आणि दळला जाईल व्यवस्थित. खाली लागू द्यायचा नाही, खाली चाळत राहायचं. आता आपण थोडासा गार दळून घेणार आहे. मी गॅस बंद करते. दोन किलो बटाटे घेतलेले आहे, त्याच्यामध्ये आपल्याला ह्या हिरव्या मिरच्याच्या अर्ध्या करायच्या, म्हणजे एक किलोच्या प्रमाणात करायच्या आहे आणि दुसऱ्या एक किलोच्या लाल तिखटाच्या करायचे. तर त्यासाठी मी एक किलोच्या हिरव्या मिरचीचं प्रमाण हे घेते. या मिरच्या मी धुवून ठेवलेल्या आहे आणि जिरं मी आता दळून घेणार आहे. अशा पद्धतीचा आपण साबुदाणा दळायचा आहे. भरड थोडीशी जाडसर ठेव राहिला तरी चालेल, कारण आपल्याला तसंच पाहिजे. आता आपण हा भिजत घालणार आहे. अशा पद्धतीने आपल्याला साबुदाणा भिजवायचा आहे आणि दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे. असं एकजीव करून घ्यायचा सगळं. मी ते बटाटे सोलून घेतलेले आहे. आता ते मी इथं पुरणाची चाळण पण घेतलेली आहे आणि बाऊल घेतलेले, म्हणजे त्याच्यावर ग्लास घेतलेला आहे. आणि म्हणजे अशा पद्धतीने जर आपण बटाटे किसले तर छान होता, पुरणासारखे छान चांगले किस होता. बघू शकता, हे बघा, बघू शकता छानपैकी असं पूर्णासारखं भगराळ भगराळ झालेलं आहे मस्त. मी आता गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात एक ग्लास पाणी घालणार आहे. बघू शकता पातेलं तापलेलं आहे. आता या पाण्याला उकळी आली का मग आपण भिजत घातलेला हा सा साबुदाणा साबुदाणा घालणार आहोत. हं? साबुदाणा आपला चांगला भिजलेला आहे, बघू शकता भिजून झालेला आहे. पाणी छान उकळलेलं आहे आपलं. आता मी गॅस कमी करते आणि त्याच्यात साबुदाणा घालणार आहे. साबुदाणा आपण चांगला पाण्यात एकजीव करून घेणार आहे. आता पाण्यामध्ये आपण हा एकजीव साबुदाणा झालेला आहे. आता आपण याच्यातच चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आपण आता याच्यावर पाच मिनटं झाकण ठेवणार आहे, म्हणजे पाच मिनिटात मस्त वाफून होणार. बघू शकता आपला साबुदाणा मस्त वाफून गेलेला आहे, शिजलाय चांगला. बघा चांगला असा एकजीव करून घ्यायचा आहे. तर मस्त छान वाफून झालेला आहे. आता मी हे पातेलं खाली उतरवणार आहे, म्हणजे जेणे आपण बटाटे किसलेले आहे ना ते याच्यात घालणार आहे. बघा मी इथं बटाटे सोललेले, छान असा किसून पण घेतलेला आहे पुरणाच्या चाळणीने. बघा आपला बटाटा खूप छान होतोय, मोकळा मोकळा असा मस्त गोळा बसतो बघा, पुरणासारखा गिठूळ पडत नाही. आता मी हे मिश्रण याच्यात घालणार आहे. आता मी हे मिश्रण चांगलं एकजीव करून घेणार आहे सोऱ्याने. आपलं पीठ चांगलं एकजीव झालेलं आहे. मी दोन पाच मिनटं आहे ना हे थोडं गॅसवर वाफेवर ठेवणार आहे झाकण लावून, म्हणजे जेणेकरून पीठ छान होईल गरम. बघू शकता आता आपलं पीठ छान वाफवलेलं आहे, शिजलेलं आहे, छान झालं. आता मी याच्यातलं अर्ध पीठ काढून घेते एका बाउलमध्ये, कारण याच्यात अर्ध्या पिठामध्ये मला लाल मिर तिखट टाकायचं ना आणि अर्ध्या याच्यात हिरवी मिरचीचं तिखट टाकायचं. असे दोन भाग करून घेणार आहे. बघू शकता. आता आपण पहिले हिरव्या मिरचीचं करणार आहोत. मग अशी घेतलेली आपण दळायला ही हिरवी मिरची, जिरं आणि हिरवी मिरची दळलेली आणि थोडी बारीक कोथिंबीर चिरलेली. आता आपण हे या मिश्रणात घालू. हे पीठ आता एकजीव करून घेऊ आपण. आता आपल्या हिरव्या मिरचीचं मिश्रण तयार झालेलं आहे पापडांचं, ते छान वाफवलेलं गेलेलं आहे ऑलरेडी अगोदरच. आता मी ते एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. आणि तसंच द दुसऱ्या पद्धतीने दुसरं पीठ काढलेले ना ते टाकून आपण लाल तिखटचे असंच वापर करून घेणार आहे एकजीव. आता मी हे पीठ काढते.
हे बघा, आपलं पीठ सर्व काढून झालेले आहे. मी आता हे थोडं वेळ असं ठेव, आता हे पीठ काढून ठेवलेले आहे, ते मी हे पातेल्यात टाकणार आहे. आता आपल्याला लाल मिरचीचं करायचं आहे म्हणून याच्यात मी थोडंसं जिरं आणि लाल मिरची कुटून घेतलेली आहे. आता हे मिश्रण मी घालणार आहे, एक जीव करून घेणार आहे चांगलं. पिठाला पहिलेच आपण वाफून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे फक्त आता मिरची टाकूनच फक्त एक जीव करून घ्यायचं आहे. पीठ आपलं वाफूनच झालेलं आहे ते सर्व बघू शकता. आपलं हे पण मिश्रण तयार आहे. टेरेसवर आलेलो आहे आता आपण आणि खाटीवर मेन कापड टाकून घेतलेला आहे. आपले दोन्ही पीठ तयार आहे, तुम्ही बघू शकता. पहिले आपण हिरव्या मिरचीची करणार आहोत, तोपर्यंत आपण हे झाकून ठेवू. आता मी हाताला थोडं तेल लावून गोळे बनवून घेणार आहे अशा पद्धतीने. माझ्याकडे प्लास्टिकची पिशवी होती, आता मी ते कापून घेतलेले, त्याला थोडंसं तेल लावणार आहे आणि मग एक एक करून पापड करणार आहे तयार. आपण इथं लाट्या बनवून घेतलेल्या आहे, आता एक एक करून पापड तयार करणार आहे. बघू शकता, खूप छान मसा मोठा पापड पण तयार झालेला आहे. छानपैकी छान पापड तयार झालेला आहे. आता आपण तो अशा पद्धतीने खाटीवर टाकून घेणार आहे. बघा, खूप छान आलेला आहे मस्तपैकी. बघा, पापड खूप छान झालेला आहे आणि दिसतो पण छान आहे मस्तपैकी. कोथिंबीर, थोडी हिरवी मिरची, अशाच पद्धतीने सर्व पापड आपण तयार करून घेणार आहोत.
किती छान पापड होतो, एकदम सुंदर कलर पण एकदम छान आलेला आहे बघा. पापडाचं पिवळं पण एकदम.
बघा, छान पापड झालेले, हिरवी मिरचीचे पापड मस्तपैकी, चवीला पण खूप छान लागत आहे. थोडे मोठे मोठेच केले छानपैकी. बघा, खूप सुंदर दिसत आहे. आता हे पण पापड आपण त्याच पद्धतीने तयार करणार आहे. बघा, अशी लाटी घ्यायची ते पण बघा छान पापड झालेला आहे, छान दिसतो, कलर पण छान दिसतो बघा. खूप सुंदर पापड झालेला आहे. बघा छान झालेला आहे पापड आपला. हम्म. आम्ही मनोरंजनासाठी थोडेसे गाणे पण लावलेले आहेत आणि तसे त्याच्यामुळे आम्ही पापड पण करण्याला थोडा हुरूप येतोय. सर्व पापड पटपट होत आहेत.
झाले बघा, मम्मीचे सगळे पापड होत आलेत. मम्मी जे हे पापड बनवते ना, हे पापड खायला खूप छान लागतात, चव पण खूप छान राहते. तुम्ही दोन्ही प्रकारचे पापड बनवून बघा, नक्की आवडेल. अगदी सहज पापड निघतो, एकदम छान पापड झालेला आहे. सर्व पापड झालेले आहेत. इथे मी तुम्हाला पापड दाखवते मम्मीचे कसे झालेले आहेत ते.
लाल मिरचीचे पापड पण झालेले आहे आपलेवाले, चवीला खूप छान लागतं हे पण. बघू शकता छान आलेले मस्तपैकी, एकदम दिसायला पण छान वाटतंय, चवीला पण छान आहेत. आणि हे पण हिरव्या मिरचीचे कोथिंबीर टाकलेले खूप सुंदर लागतात, चवीला फार छान लागतात. दोन्ही प्रकारचे तुम्हाला करून दाखवले, तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट करून सांगा. आता हे पापड सर्व दोन दिवस मी चांगले वाळवणार आहे आणि मग तुम्हाला तळून दाखवणार आहे. दोन दिवस आपले बटाटा साबुदाण्याचे पापड आपण सुकून घेतलेले, बघू शकता खूप छान असं भारी पापड आलेला आहे, छानपैकी बघू शकता मस्तपैकी. हे लाल मिरचीचे पापड आहेत आपण केलेले, दोन प्रकारचे पापड केलेले, ते एक लाल मिरचीचे आणि एक हिरवी मिरचीचे. आता हिरवी मिरचीचे पण बघू शकता खूप असा सुंदर पापड आलेला आहे, बघू शकता.
एकदम छानपैकी तळल्यावर खूप स्वादिष्ट लागणार आहे, कारण आपण त्याच्यात कोथिंबीर पण टाकलेली आहे छानपैकी. बघू शकता छान छान असे पापड आलेले मस्तपैकी, चवदार पण आहे आणि साबुदाणा पण आपल्याला दिसतो तळल्यावर छान असा मस्त टमकणी फुगलेला राहतो. तुम्हाला मी दाखवणारच आहे तळून थोड्या वेळाने. मी आता बटाट्याचे पापड पण तळून दाखवणार आहे. पहिले लाल मिरचीचे तळून दाखवते. वाव, मस्तपैकी छान असं तळला गेलेला आहे. बघू शकता केवढा मस्त मोठा झाला आहे. बघू शकता साबुदाण्याचे दाणे पण छान छान दिसत आहे, असे मस्त टम फुगलेले. हे बघा, आता मी दुसरा पापड टाकणार आहे. बघू शकता बघा, वाव, खूप मस्त असं पापड आहे बघा, छान फुगलेले बघू शकता दोन्ही साईड. हे बघा सगळे साबुदाणे छान छान मस्तपैकी दिसतंय. आपण भरड दळलेली होती पण असं दिसायला छान दिसतं. आता हिरव्या मिरचीचे पापड तळणार आहे. बघा छान मस्त फुललाय बघा, छान फुललाय, बघू शकता. बघा छान असं फुलतो बघा पापड, मस्तपैकी. कोथिंबीर पण दिसतीये, साबुदाणे पण दिसत आहे, बघू शकता. साबुदाणा बटाट्याचे पापड बघू शकता. आता आपण हा हिरव्या मिरचीचा आहे, हा पण छान फुगलेला आहे, बघू शकता. हे हिरव्या मिरचीचे आणि हा लाल मिरचीचे बघा छान मस्तपैकी असे फुगलेले, साबुदाणे पण टम फुगले छानपैकी, बघू शकता. पापड एकदम छान झाले, क्रिस्पी असे बघू शकता. बघा करून बघा रेसिपी. रेसिपी आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा छानपैकी बघू शकता, असं असं खुसखुशीत आहे छानपैकी. हा पण बघा वा बघा दिसतोय छान असा मस्त आवाज येतोय छानपैकी. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.